गोष्ट 13वी, स्वाभिमान रक्षण. जो गृहस्थ असतो त्याने दक्षिणा घ्यायची नसते. दक्षिणा भिक्षुक ब्राह्मणाला घेण्याचा अधिकार असतो, कारण त्याला इतर उत्पन्न नसते व वेदविद्येशिवाय इतर धंदा नसतो, म्हणून ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी असे सांगितले आहे. श्यामच्या गावात एकदा एके ठिकाणी लग्न होते. त्यावेळी लग्न मंडपात वधू आणि वर यांच्याकडून दक्षिणा वाटल्या जायच्या. जो हात पुढे करेल त्याला दक्षिणा देण्यात यायची. श्याम त्या लग्नाला गेला होता व मुलांमध्ये जाऊन बसला होता. दक्षिणा वाटण्यात आली तेव्हा काही मुलांनी हात पुढे केला, तेव्हा श्यामने सुद्धा त्याचा हात पुढे केला. सहज गोष्ट होऊन गेली, त्याच्या लक्षात सुद्धा आले नाही. मोठी माणसे बरोबर असली की मुलांना आपोआपच हे शिक्षण मिळते की आपण हात पुढे करायचा नाही. पण श्याम त्या दिवशी एकटा लग्नाला गेला होता. श्याम ते 2 आणे घेऊन घरी आला व मोठ्या आनंदाने आईजवळ द्यायला गेला. आईने कुठले पैसे असे विचारल्यावर श्यामने ते लग्नात मिळाल्याचे सांगितले. ते ऐकून आईला एकदम लाज वाटली. तिचे तोंड पडले. आपण गरीब म्हणून मुलाने दक्षिणा आणली का? का आपण गरीब झालो म्हणून कीव येऊन भिक्षुकाने आपल्या मुलाच्या हातावर पैसे ठेवले, असे तिच्या मनात आले. कारण एखाद्या घरंदाज घराण्यातल्या मुलाने हात पुढे केला तर भिक्षुक आपण होऊनच त्या मुलाला म्हणायचा की तू का हात पुढे करतोस, तू त्या डोंगरांकडचा ना. जगात दुसऱ्यांनी आपली कीव करावी यापेक्षा जास्त दुःखाची दुसरी गोष्ट नाही. तिच्या मनात असे अनेक विचार त्यावेळी आले. ती गप्प झाली. श्याम काकुळतीला येऊन म्हणाला, आई घे ना ग पैसे, मी काही चोरून नाही आणले. तेव्हा आईने त्याला समजावले, श्याम, आपण गरीब असलो तरी गृहस्थ आहोत, आपण भिक्षुक नाही. आपण दक्षिणा घ्यायची नसते तर दुसऱ्याला द्यायची असते. भटजी वेद शिकवतात, धार्मिक कामे करतात, त्यांना शेतीवाडी नसते. ही दक्षिणा हेच त्यांचे उत्पन्न असते. त्यामुळे तू पुन्हा हात पुढे करू नकोस, असे श्यामला सांगून आईने ते 2 आणे बाळू नावाच्या गडीला देऊन टाकले. आज आईने श्यामला स्वाभिमान शिकवला. स्वावलंबनाने मान वर राहते तर परावलंबनाने मान खाली होते. श्रमाशिवाय काही घ्यायचे नसते, तसेच कोणी श्रम केल्याशिवाय त्याला काही द्यायचे नसते. आळशी माणूस सुद्धा पापी असतो आणि आळशी माणसाला पोसणारा सुद्धा पापीच असतो. कारण असे करणे म्हणजे देवाने दिलेल्या हातापायांचा, बुद्धीचा अपमान करण्यासारखे आहे. कष्ट केल्यानेच प्रगती होते, तर फुकट घेण्याने आणि देण्याने अधोगती होते. अशा प्रकारे श्यामच्या आईने श्यामला स्वाभिमान शिकवला. मिंधेपणा म्हणजे मरण हे शिकवले. दुसऱ्याचे घेऊ नकोस तर दुसऱ्याला दे हे शिकवले.